राज्यात गेल्या काही दिवसांपासून मराठा व ओबीसी आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. सत्ताधारी आणि विरोधक या मुद्द्यांवर एकमेकांसमोर उभे ठाकलेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे व ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी अनेकदा उपोषण केल्यानंतरही हा प्रश्न अनुत्तरित आहे. रविवारी मुंबईत आयोजित ऐक्य परिषदेत शरद पवारांनी या मुद्द्यावर महाराष्ट्र हा मणिपूरसारखा अशांत होण्याची भीती व्यक्त केली. त्यावर लगेच भाजपने शरद पवारांना टार्गेट करत हा प्रश्न पवारांमुळेच पेटता राहिल्याचा आरोप केला. त्यानंतर आज लगेच वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनीही या प्रश्नावरून फडणवीस ठाकरेंची जात काढली. हे सगळं पाहता हा प्रश्न राजकारण्यांना सोडवायचा आहे की त्यावर राजकीय पोळी भाजायची हा प्रश्न सामान्य जनतेला पडलाय. मणिपूरमध्ये जे घडलंय ते आसपासच्या राज्यात घडतंय. कर्नाटकातही तसं घडलं, महाराष्ट्रातही असं घडेल अशी चिंता वाटते, असं वक्तव्य शरद पवारांनी रविवारी मुंबईत केलं. पवार म्हणाले, मणिपूर अस्थिर असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिकडं जावंसं एकदाही वाटलं नाही. महाराष्ट्रातही असं काही घडू शकतं. सुदैवानं महाराष्ट्राला दिशा देणारे अनेक युगपुरुष होऊन गेले. त्यांच्या विचारांमुळं आपलं राज्य वेगवेगळ्या आघाड्यांवर प्रगती करत राहिलं आहे, असं शरद पवारांनी म्हटलंय. त्यानंतर लगेच भाजपने त्यांच्यावर पलटवार केला. नागपूरमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पवारांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. ते म्हणाले, राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर शरद पवार यांच्याकडून महाराष्ट्रात दंगली घडवण्याची भाषा केली जाते. यामागील त्यांचा हेतू लक्षात येत नाही. महाराष्ट्रातील जनता दंगलीपर्यंत जाईल अशी स्थिती येथे कधीच नव्हती व कधी येणार नाही. दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी भाषा काही जण करतायत, असा टोलाही बावनकुळेंनी लगावला. मराठा ओबीसी वादात प्रकाश आंबेडकरांनीही उडी घेतली. शनिवारी त्यांनी सोलापुरातून या तिन्ही पक्षांवर टीका केली. ते म्हणाले, उद्धव ठाकरेंनी भावी पंतप्रधान, भावी मुख्यमंत्री व्हावं, पण या ज्वलंत प्रश्नावर मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या मनोज जरांगेच्या मागणीवर देखील त्यांनी बोलावं. पवारांवरही आंबेडकरांनी टीका केली. ते म्हणाले, पवार पळवाट शोधत आहेत. राजकीय पक्ष म्हणून तुम्ही उद्या सत्तेत आलात तर तुम्हाला या स्थितीला उद्या तोंड द्यावं लागेल. तसं असेल तर जरांगेंच्या मागणीच्या बाजूने तुम्ही आहात की विरोधात आहात हे तुम्हाला स्पष्ट करायला हवं. हे सगळे ओबीसींच्या विरोधात आहेत म्हणून या पळवाटा काढल्या जात आहेत. जरांगे फडणवीस हे भांडण खोटं आहे अशी टीकाही आंबेडकरांनी केली.